Shiv Sena Eknath Shinde गटाचे पुरंदरचे आमदार विजय शिवतारे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटण्यासाठी त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी गेले. परंतु नवनिर्वाचित आमदार असलेल्या विजय शिवतारेंना एकनाथ शिंदेंच्या गेटवरच पोलिसांनी अडवलं. त्यावेळी नेमकं काय घडलं ते तुम्हीच पहा.
सर, भेटायला आला, काय विशेष?
अरे, किती किती वर्ष झाली रे? किती वर्ष झाली डिपार्टमेंटला? तुम्हाला माजी मंत्री, आमदार ओळखता येत नाही तुम्हाला? किती वर्ष झाली डिपार्टमेंटला? तुम्हाला माजी मंत्री, आमदार ओळखता येत नाही तुम्हाला? काय गाडी? अरे, अख्ख्या महाराष्ट्राला गाडी माहिती आहे माझी. बरोबर नाही ना? प्रत्येक वेळेस तुम्ही हे करत. चला.